नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलकडून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व बैलगाडा प्रेमींना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य असं बिंदोडच्या शर्यती पिंगली येथे आयोजित केलेले आहेत. मित्रांनो, येथे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा देखील या बिंजोड मैदानात दाखल झालेला आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडला आहे की सर्जाची आज बिंदोड शर्यत होईल का, सर्जा शर्यत पकडणार आहे का? हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. मित्रांनो, आज जी बिंजोड मैदान आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर यांच्या स्मरणार्थ, पंढरी शेठ फडके यांच्या स्मरणार्थ हे मैदान आयोजित केलेलं आहे पिंगली येथे. मैदान देखील चालू झालेलं आहे. त्यात मित्रांनो बरेच टॉप नंदी असो, मथुर, बब्या, सर्जा देखील झालेला दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, सर्जाची बिंजोड शर्यत होईल का की पकडली आहे? तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार सर्जाची बिंजोड शर्यत एक शंभर टक्के होणार आहे. मग दुसरा प्रश्न, सर्जाने दुसऱ्या बैलांवर नाव फिरवलं आहे का? तर मित्रांनो नाही, सर्जा आज बिंजोड मैदानासाठी गेलेला आहे, पण तो एक कुठला ना कुठला नंदीचा पैरा म्हणून गेलेला आहे. कोणाच्या तरी पैऱ्यामध्ये आपला सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्यामुळे सर्जाची एक बिंजोड शर्यत तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आज खूप मोठ्या बिंजोडच्या शर्यती होणार आहेत पिंगली येथे. सध्या चालू असलेल्या ह्या बिंजोड शर्यतीमध्ये नक्कीच धमाके बघायला मिळणार आहेत. तुम्हाला माहितीच आहे, मथुरने देखील तब्बल बावीस लाखावर नाव सोडलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, शर्यत जमेल की नाही असं मित्रांनो, पण सर्जाची शर्यत आज जमलेलीच आहे. तो पैरा म्हणून दाखल झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.